खडकलाटला श्रद्धाच्या शाखेचे उद्घाटन, स्वामीजी व मान्यवरांची उपस्थिती. 25 वर्षात 13वी शाखा कार्यरत. श्री श्रद्धा क्रेडिट सौहार्द सहकारी संघ नियमित निप्पाणी या संघाच्या 13व्या शाखेचे खडकलाट येथे मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आले. यावेळी दूरदुंडेश्वर विरक्त मठ निडसोशीचे जगद्गुरू पंचम शिवलिंगेश्वर महास्वामीजी व आडी अप्पनवर कुमारेश्वर विरक्त मठाचे मठाधीश श्री शिवबसव महास्वामीजी यांचे दिव्य सानिध्य लाभले. यावेळी निप्पाणी मुख्य शाखेचे सर्व संचालक उपस्थित होते. सुरेश स्वामी हिरेमठ गळतगा यांनी पौरोहित्य केले. नूतन संचालक संदीप पाटील व रंजना पाटील या दाम्पत्यांच्या हस्ते श्री महालक्ष्मी देवीची विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. पंचम शिवलिंगेश्वर महास्वामीजी व शिवबसव महास्वामीजी यांच्या हस्ते संस्थेचे उद्घाटन करण्यात आले. यानंतर संदीप पाटील व रंजना पाटील यांच्या हस्ते दोन्हीही स्वामीजींचे पादपूजा करण्यात आले. यावेळी दोन्हीही स्वामीजी मान्यवर संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत कोटीवाले यांचा सत्कार करण्यात आला. गळतगा शाखेचे संचालक SA Patil यांनी संस्थेच्या कार्याबद्दल माहिती दिली. यावेळी नूतन खडकलाट शाखेचे उपाध्यक्ष प्रवीण पाटील म्हणाले, गावातील सभासदांनी एकाच दिवसात 1 कोटी 55 लाख रुपयाची ठेवी ठेवून आमच्यावरील विश्वास द्विगुणित केला आहे. त्या विश्वासाला पात्र राहून गावाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करू, असे सांगितले. यावेळी हाल शुगरचे संचालक विश्वनाथ कमते, श्रद्धा सोसायटी निप्पाणी मुख्य शाखेचे शिवमूर्ती स्वामी सुरेश कोटीवाले, शशिकांत कोटीवाले, रामगोंडा पाटील, रावसाहेब पाटील, धनंजय मानवी, दयानंद कोटीवाले, राजशेखर हिरेकोडी, नरसगोंडा पाटील, श्रीराम भारमल, राजेश तिळवे, गिरिजा पाटील, बीबीताई पाटील, मुरुगेंद्र तोडकर, खडकलाट शाखेचे अध्यक्ष राजू जैनापुरे कूट, उपाध्यक्ष प्रवीण पाटील, संचालक बिरा गावडे, बाबासाहेब शिरगावे, विराज संकाजे, दिलीप शिंत्रे, महादेव पाटील, सोमशेखर स्वामी, संदीप पाटील, सुरेश पाटील, महांतेश अंकली, शरद खोत, गाव कामगार पाटील तात्यासाहेब पाटील, काशीनाथ कमते, महात्मा बसवेश्वर मुख्य शाखेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक आदींसह खडकलाट आणि परिसरातील सभासद, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. AS Patil यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.
हरः ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासं देहनाकं महिमानः यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः यस्यो नाम रूपाभिधं या देवी सर्वमङ्गलः तयो संतनार्थं सांस्कृतो जय मङ्गलं जय नमः पार्वतेश्वर हर महादेव.
कुठून?
ನೀವು ಲಟ್ಟಾವ್ರದ್ ಮಾಡಿ, ನಾವು ಇರ್ತೇವೆ ಕಾಯಂ.
ಅಲ್ಲಿಲ್ರಿ.
ಸಿಡ್ಜಿಗಳು ಎಲ್ಲಿದಾರ? ಯಾವ ಸಿಡ್ಜಿ ಪುಡ?
ಓ ಶೇಟ, ಯಾ ಈ ಕಡೆ.
या पुढे या.
तिकडे जाऊ, तिथं जाऊ.
चला, आज जावा, असंच जाऊन जावा.
असं जाऊ इकडं.
ನೀವು ಹೋಗ ಬಾಪು, ಯಾರು ಬಾಬಾ ನೀ?
ದೇಶಿ.
ಹೋಗಿಲ್ಲ, ಹೋಗ.
हरः ॐ सदो जातं प्रपद्यामि सदो जाताय वै नमो नमः। भवे भवे नाति भवे भवस्मां भवद्भवाय नमः। ॐ वामदेवाय नमो, ज्येष्ठाय नमो, श्रेष्ठाय नमो, रुद्राय नमो, कालाय नमो, कलविकरणाय नमो, बलविकरणाय नमो, बलाय नमो, बलप्रमदनाथाय नमः, सर्वभूतदमनाय नमो, मनोन्मनाय नमः। अघोरभ्यो तघोरभ्यो घोरघोरतरभ्यः सर्वेभ्यो सर्वसर्वेभ्यो नमः सहस्ररुद्ररूपेभ्यः। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ईशानं सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानाम् ईशानं सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोऽधिपति ब्रह्मा आशो सदाशिवं। हरः ॐ माया चित्रपटचन्द्राञ्चमयूर तेजसे मीरावरणविद्यानां गुरुं ते कल्पयाम्यहम्। अनादि मङ्गलं फणिपतिभूषणं भारत समपदा सोमसुशीला मङ्गलं दुरदुण्डी सम उज्ज्वलं नोपमिताकृते पावनदत्ता मङ्गलं। हरः ॐ यस्यो नाम रूपाभ्यं देवी सर्वमङ्गलः तयो सन्तनाथं संप्रतो जय मङ्गलं जय नमः पार्वती पतिश्वर महादेव।
ಇಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ. ಇಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ.
यो वेदं ब्रह्मणो वेदमृतेन मृतं पुरे तस्मै ब्रह्मा च ब्रह्मा च आयुर्कीर्तं प्रजातपं दीर्घमायुः।
ಈ ಬ್ರಾಂಚ್ ಚೇರ್ಮನ್.
ಸ್ವಲ್ಪ ಹಿಂದೆ ಸರ್, ಇನ್ನೊಂದು ಸ್ವಲ್ಪ ಹಿಂದೆ ಸರ್. ಹಾಂ, ಈ ಕಡೆ ನೋಡ್ರಿ.
ಏ ಪ್ರವೀಣ, ಬಾರ ಈ ಕಡೆ ಬಾರ. ಪ್ರವೀಣ್ ಪಾಟೀಲ್ ವೈಸ್ ಚೇರ್ಮನ್. ಬೋರ್ಡ್ ಎಲ್ಲ ಭಾಳ ಚಲೋ ಐತ್ರಪ್ಪ ರೀ. ಈಗ 5 ಒಂದೇನು 1.5 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಡಿಪಾಸಿಟ್ ಮಾಡಿರಿ.
ಈ ಕಡೆ, ಹಾಂ.
ಗಂಗಾರಾಮ್ ಪೂಜಾರಿ.
ಮಂಜು.
दादा, जरा हात खाली.
ತಗೋರ.
सुरेश, ए दिलीप, या की.
ಏ
पाठीमागं राहायचं नाही, आपलाच आहे.
ಏ ಜರ ಇಕಡೆ.
आम्ही दिसायचं
ಲಟ್ಟಿ ಬೋರ್ಡ್ದವ್ರು ಅದಾರಲ್ಲ ಎಲ್ಲರೂ.
ಮತ್ತು ಅಪ್ಪನವ್ರ ಮಠದ ಸ್ವಾಮಿಗಳ ಎಲ್ಲರಿಗೆ ತುಂಬ ಸ್ವಾಗತವನ್ನ ಬಯಸ್ತಾ, ಇವತ್ತಿನ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ತಾವು ಸಹಭಾಗಿಯಾಗಿದ್ರಿ. ಈಗಾಗಲೇ ಉದ್ಘಾಟನೆ ನೆರವೇರಿದೆ. ತಮಗೆ ಎಲ್ಲ ಬಂದಿರತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ಜನರಿಗೆ ನಾವು ಚಹಾದ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾಡಲಾಗಿದೆ. ದಯಮಾಡಿ ಬಂದಿರತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲರೂ ಚಹಾವನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಿಕೊಂಡು ಹೋಗಬೇಕೆಂದು ನಾನು ತಮ್ಮಲ್ಲಿ ಕಳಕಳಿಯ ವಿನಂತಿಯನ್ನ ಮಾಡಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಈ ರೀತಿಯ ಸಹಕಾರ ಮುಂದುವರಿಲಿ ಅನ್ನುವಂಥ ಭಾವನೆಯನ್ನು ವ್ಯಕ್ತಪಡಿಸ್ತಾ, ಬಂದಿರತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ, ಅದರ ಜೊತೆಗೆ ಇವತ್ತಿನ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಛಾಯಾಗ್ರಾಹಕರು, ಪತ್ರಕರ್ತರು ಸಹ ಆಗಮಿಸಿದ್ದಾರೆ. ಕೆಲವೊಂದು ಜನರು ನಮ್ಮ ಅಭಿಮಾನದಿಂದ, ಒಂದು ಕಾರ್ಡ್ ಮುಟ್ಟದೇ ಇದ್ರೂ ಸಹ ಅಭಿಮಾನದಿಂದ ನಮ್ಮ ಕರೆಗೆ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಅವರಿಗೂ ಸಹ, ಅವರಿವರು ಎನ್ನದೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಾನು ಬಂದಿರತಕ್ಕಂಥವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸ್ತಾ, ಇವತ್ತಿನ ಒಂದು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಚಹಾ ಎಲ್ಲರೂ ಸ್ವೀಕರಿಸ್.
13व्या शाखेच्या श्रद्धा समर्थ क्रेडिट सोसायटीच्या उद्घाटन समयी जे स्वामींच्या हस्ते उद्घाटन झालं, फार महत्वपूर्ण आहे. कारण आमच्या या सोसायटीच्या उद्घाटनासाठी आमच्या संस्थेचे चेअरमन चंद्रकांत नाना कोटीवाले, सर्व संचालक, त्याचबरोबर गावातील प्रतिष्ठित सर्व नागरिक, विश्वनाथ कमते असून देत, तात्या पाटील असून देत, सर्व नागरिकांनी उपस्थित राहून इथं आमच्या शाखेला एक अभिनंदन देण्यासाठी राहिल्याबद्दल खरोखरच आनंदाची गोष्ट आहे. त्याचबरोबर आताच महात्मा बसवेश्वरचे चेअरमन आणि संचालक मंडळ सुद्धा उपस्थित आहे. त्यांनी फार महत्वाचं आहे. आणि या खडकलाटवासियांना मी एक महत्वाचं सांगतो की आमच्या या 25 या वर्षी निमित्तानं सेलिब्रेशनच्या आहे ना, प्रथमच खडकलाटमध्ये ही शाखा पहिल्यांदा ओपन होत आहे, कारण 13वी शाखा आमच्या 25 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये प्रथमच ही शाखा आज ओपनिंग झालेली आहे. त्याच्यासाठी सर्व मी खडकलाटवासियांचं मी अभिनंदन करतो, त्याचबरोबर डिपॉझिट ठेवलेल्यांचं मी अभिनंदन करतो आणि सगळ्यांनी उपस्थित राहून आम्हाला जे आमच्या संस्थेसाठी एक आशीर्वाद सहकार करण्यासाठी राहिल्याबद्दल मी पुन्हा एकदा खडकलाटवासियांचं आणि सर्व आजूबाजूच्या नागरिकांचं, आम्हाला हितचिंतकांचं अभिनंदन करून मी थांबतो.
1999ला स्थापन झाली. आता 25 वर्ष यावर्षी साजरी करून आम्ही एकूण 111 कोटीचं डिपॉझिट गोळा केलेलं आहे. 13 ब्रँचेस चालू आहेत. चंदवानांच्या मार्गदर्शनाखाली ही संस्था प्रगतीपथावर आहे आणि सगळ्यांचं आपलं सहकार्य या बी संस्थेला, या शाखेला आपण लाभावं असं मी इथं प्रार्थना करतो. इथं एका दिवसामध्ये काल आणि आज मिळून 155, 1 कोटी 55 लाख रुपये डिपॉझिट गोळा झालेला आहे.
ಈ ನಮ್ಮ ಶ್ರದ್ಧಾ ಕೋಆಪರೇಟಿವ್ ಈ ಶಾಖೆಯ ಉದ್ಘಾಟನೆ ಇಲ್ಲಿ ನಡೆಯುತ್ತಿದೆ. ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ನೇತೃತ್ವವಾದ ನಮ್ಮ ಗಂಭೀರ ನೇತೆಯರಾದ ಚಂದೋನ ಕೋಟಿವೇಲೆಯವರ ಒಂದು ಮಾರ್ಗದರ್ಶನದಲ್ಲಿ ನಾವು ಈ ನಮ್ಮ ಶಾಖೆಯಲ್ಲಿ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಮೊದಲು ಏನಂದ್ರು ನಮ್ಮ ಚಂದನ್ ಅವರು, ನೋಡ್ರಿ, ಕಿಶನ್ ಅವ್ರು ಭೀ ಅಂದ್ರು, ಏನು ಹೆಂಗೆ ಎಷ್ಟು ಡಿಪಾಸಿಟ್ ಇದ ಮಾಡ್ತೀರಿ, ಇದ ಮಾಡ್ತೀರಿ, ಎಷ್ಟು ಆಗ್ತೈತಿ ನೋಡ್ರಿ. ಇಲ್ಲ, ನಾವೇನಂದು ನಮ್ಮ ಊರು ಮಂದಿ ವಿಶ್ವಾಸ ನಮ್ಮ ಮ್ಯಾಗ ಐತಿ ಅಣ್ಣ, ಎಷ್ಟು ಆಗ್ತೈತಿ ಅಂದ್ರು. ಇಲ್ಲ, ಒಂದು 50 ಲಕ್ಷ, 60 ಲಕ್ಷ ಆದತ್ರಿ, ಭಾಳ ಏನಾಗಂಗಿಲ್ಲ, ಯಾಕಂದ್ರೆ ಮಾರ್ಚ್ ಐತಿ, ಇದೇನಾಗಂಗಿಲ್ಲ. ನಮ್ದೊಂದು ಏನಿತ್ತು, ನಮ್ಮ ರೊಕ್ಕ ಇಲ್ಲಿಟ್ಟು ತೋರ್ಸೋದ್ರಾಗ ಮಹತ್ವ ಇಲ್ಲ. ನಮ್ದೇನಿತ್ತು, ಜನ ಸರ್ವಸಾಮಾನ್ಯರು ನಮ್ಮ ಸೊಸೈಟಿ ಒಳಗ ದುಡ್ಡು ತಾವಾಗೆ ನಮ್ಮ ವಿಶ್ವಾಸಲಿ ಇಡಬೇಕು ಮತ್ತು ಆ ವಿಶ್ವಾಸ ತಕ್ಕಂಗೆ ನಾವು ಪಾತ್ರಧಾರಿ ಮುಂದೆ ನಡಿಬೇಕು ಅನ್ನೋದು ಉದ್ದೇಶದಿಂದ ನಾವೆಲ್ಲರಿಗೂ ಭೇಟಿಯಾಗಿ ಹೇಳಿದು. ಆ ರೀತಿ ನಮ್ಮ ಈ ಸಂಸ್ಥೆಯಲ್ಲಿ ಈಗ ನೋಡಕ್ ಹೋದ್ರೆ ಸರ್ಸದ್ರ ಒಂದು 1.5 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಆಗೈತಿ. ಈ ಸಂಜೆ ಒಳಗೆ ಅಂದ್ರೆ 2 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಅನ್ನ ಆಗ್ತೈತಿ ಡಿಪಾಸಿಟ್. ಇದೇ ರೀತಿ ವಿಶ್ವಾಸ ನಾವು ನಿಮ್ದು ಎಲ್ಲಾರ್ದು ಕಾಯ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತೀವಿ. ಒಂದು ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯ ಒಂದು ಸಂಸ್ಥೆಯನ್ನ ನಡೆಸ್ತೀವಿ ಅನ್ನೋದು ಭರವಸೆ ನಾವು ಕೊಟ್ಟು ಇಷ್ಟು ಹೇಳಿ ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೀವಿ.
विश्वनाथांना कुठं राहिला?
ಕೈ ಬಿಡ್ರಿ.